ओम शांती. नऊ मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी. गोल्डन जुबली द्वारा गोल्डन एजच्या आगमनची सूचना. आज बाप दादा सगळ्या मुलांच्या पुरुषार्थाची लगन पाहत होते. प्रत्येक मुलगा आपल्या आपल्या हिमता हिम्मतने पुढे जात आहे. उमंग उत्साह पण सगळ्यांमध्येच आहे. प्रत्येकाच्या मनात एक श्रेष्ठ संकल्प आहे की मला बापदादांच्या समीप रत्न, नूरे रतन, दिल तख्त नशीन दिलारामचे लाडके बनायचेच आहे. सगळ्यांचे लक्ष संपन्न बनण्याचे आहे. सगळ्यांच्या मनात आहे की स्नेहच्या रिटर्नमध्ये समान आणि संपन्न बनायचं आहे. आणि हे लक्ष पुढे ठेवून सफलही होत आहेत. एक बाप आणि इतके योग्य वा योगी मुलं. प्रत्येकजण एक दुसऱ्यांच्या विशेषता पाहून विशेष पुढे जात आहेत. पूर्ण कल्पात असा बापही नसेल आणि असे मुलंही नसतील की ज्यांच्यामध्ये कोणीही मुलगा उमंग उत्साहात कमी असेल. सगळेच विशेषता संपन्न आहे. एकाच्याच लगनमध्ये मगन आहा आहात म्हणून बापदादांनाही अशा मुलांचा अभिमान वाटतो आणि मुलांना बापाचा अभिमान आहे. सगळ्यांच्या मनात एकच आवाज आहे, बाप आणि सेवा. जितकं बापावर प्रेम आहे तितकंच सेवेशीही प्रेम आहे. दोन्ही प्रेम ब्राह्मण जीवनाचे जीवनदान आहेत. याच गोष्टींमध्ये बिझी राहिले की सहजच मायाजीत बनता येते. विश्वातील आत्मा ज्या दुःख अशांतीच्या बातम्या ऐकून ऐकून विनाशाच्या भीतीने घाबरल्या आहेत, नाराज झाल्या आहेत, अशा आत्म्यांना गोल्डन जुबलीच्या कार्यक्रमाने शुभ उम्मीद जागी करा.
त्यांना सूर्योदय होण्याचा अनुभव करवून द्या. जशी विनाशाची लहर आहे तशीच सतयुगी सृष्टीच्या स्थापनेची खुशखबरी पसरवा. जसे तुम्ही सुखधाम व शांतिधाममध्ये जाण्याची तयारी करत आहात, जायचे आहे आणि यायचे आहे. ही स्मृती समर्थ बनवते आणि खुशी खुशीने सेवेच्या निमित्त बनवते. असेच लोकांमध्येही सुखधाममध्ये जाण्यासाठी खुशी खुशीने तयार करा. आपल्या ज्ञान स्वरूपाला प्रत्यक्ष करायचे आहे. आतापर्यंत लोकांना वाटते ह्या शांत स्वरूप आत्मा आहेत. आता ज्ञान स्वरूप प्रत्यक्ष करा. सगळ्यांनी म्हटले पाहिजे, सत्य ज्ञान तर हेच आहे. जशी शांती आणि स्नेहाची शक्ती अनुभव करतात तशीच सत्यता सिद्ध झाली पाहिजे. पांडव पण आज्ञाकारी आहेत आणि शक्तिया कमाल करणाऱ्या आहेत. अर्धा कल्प जगाने शक्तींचा मान ठेवला नाही. आता बाबा शक्तींना संगमयुगात संधी देत आहे. ओम शांती.